नेते आहेत, मंत्री महोदय आहेत, ते सर्व आता यायला सुरुवात झालेली आहे. आणि या सगळ्या संदर्भात माझ्यासोबत सध्या बातचीत करण्यासाठी गृहराज्यमंत्री योगेश कदम आहेत. योगेशजी, खरं तर आज वर्धापन दिन, शिवसेनेची फूट पडली, त्यानंतरचा हा तिसरा वर्धापन दिन आणि आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे स्वतः संबोधणार आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, कसं पाहताय आजच्या वर्धापन दिनाकडे आणि कसा उत्साह पाहायला मिळेल?
जर का माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी 3 वर्षापूर्वी निर्णय घेतला नसता, उठाव केला नसता, तर आज सर्व शिवसैनिक हे काँग्रेससोबत वर्धापन दिन साजरा करत असताना दिसले असते. परंतु माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या निर्णयामुळे आज आम्ही अभिमानाने भगव्यासोबत आम्ही हा वर्धापन दिन साजरा करत आहोत आणि याचा आम्हाला सार्थक अभिमान आहे. किंबहुना जर का शिंदे साहेबांनी हा निर्णय घेतला नसता तर मुंबईमधल्या मराठी माणसाला न्याय देण्याकरता कोणीही वाली आम्हाला उरला नसता. आणि म्हणून मला वाटतं आजचा वर्धापन दिन हा त्याकरिता महत्त्वाचा आहे की येणाऱ्या महानगरपालिकांच्या निवडणुकामध्ये शिवसेना 100% विजय प्राप्त करणार आणि ह्याच्याबद्दल कुठेही आम्हाला शंका नाही. महायुतीचा भगवा झेंडा 100% महानगरपालिकेवरती फडकतोय.
एकीकडे आज वर्धापन दिन होतोय, तिथेही वर्धापन दिन आहे, इथेही वर्धापन दिन आहे. मात्र आपण जर पाहिलं तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आदित्य ठाकरे हे मैदानात उतरताना पाहायला मिळतात, तशा पद्धतीची रणनीती आखताना पाहायला मिळते. काय वाटतं, तुमच्याकडे सुद्धा डॉक्टर श्रीकांत शिंदे आहेत जे खासदार आहेत, ते सुद्धा अशाच पद्धतीची रणनीती आखताना पाहायला मिळते. दोन्हीही युवा, दोन्ही शिवसेनेचे युवा हे मैदानात पाहायला मिळते.
पण दोन्हीही युवांमध्ये मोठा फरक आहे ना. श्रीकांतजी शिंदे हे वंदनीय बाळासाहेबांचे विचार हे तळागाळापर्यंत पोहोचवत आहेत. माझा फक्त आदित्यजींना एकच सवाल आहे की येणारी महानगरपालिकेची निवडणूक किंवा माझं त्यांना आव्हान आहे, त्यांनी डिक्लेअर करावं की आम्ही काँग्रेससोबत लढणार नाही म्हणून त्यांनी डिक्लेअर करावं. माझं त्यांना चॅलेंज आहे की येणारी महानगरपालिकेची निवडणूक आम्ही ही वंदनीय बाळासाहेबांनी जेव्हा शिवसेनेची स्थापना केली हा वर्धापन दिन साजरा करत असताना काँग्रेसच्या विरोधामध्ये लढा दिला होता, मग त्या काँग्रेससोबत आम्ही महानगरपालिकेची निवडणूक लढवणार नाही हे त्यांनी डिक्लेअर करावं. आज मला वाटतं जनतेला सगळं दिसतंय, स्वतःच्या हिताकरता कॉन्ट्रॅक्टरचे खिसे भरण्याकरता आणि त्या खिशामध्ये जमले आपल्या खिशात पाडून घेण्याकरता महानगरपालिका लुटली, अशांना पुन्हा आता महानगरपालिका द्यायची नाही. आम्हाला आता मराठी माणसांना मुंबईमधला जो बाहेर गेलेला आहे त्याला पुन्हा मुंबईमध्ये आणायचं आहे. याकरिता येणारी महानगरपालिकेची निवडणूक ही आमच्याकरता महत्त्वाची आहे आणि त्यासाठी श्रीकांतजी शिंदे जे काम करतात त्याशी उत्तम आहे.
योगेशजी, एक प्रश्न असा आहे, दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणाऱ्या या चर्चा गेल्या अनेक महिन्यांपासून आपण सुरू असलेला पाहायला मिळाला. मात्र उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील किंवा तुमचे नेते आणि मंत्री उदय सामंत असतील यांनी सुद्धा राज ठाकरेंच्या भेटी घेतल्या होत्या. काय वाटतं, राज ठाकरेंनी महायुतीसोबत राहावं की कसं पाहता या?
माझी वैयक्तिक इच्छा आहे की माननीय राजसाहेब ठाकरे यांनी महायुतीसोबत यावं.
राजसाहेबांचे विचार हे वंदनीय बाळासाहेबांचे विचार आहेत आणि त्यांनी बाळासाहेबांचे विचार जे पुढे घेऊन जातात त्यांच्यासोबत यावं अशी माझी मनापासूनची इच्छा, माझं वैयक्तिक मत आहे. आणि म्हणून मला वाटतं राजसाहेब ठाकरे हे चुकूनही उद्धवजींसोबत जाणं म्हणजे काँग्रेससोबत जाणं, म्हणजे काँग्रेससोबत कधी जायचा निर्णय राजसाहेब ठाकरे घेणार नाहीत, ते 100% महायुतीसोबतच येतील.
महायुतीत आले तर त्याचा फायदा होईल निवडणुकीत?
फायदा नुकसान हे नंतरचं. मला वाटतं मुंबईमधल्या मराठी माणसाला जर का न्याय मिळवून द्यायचा असेल तर ज्या पॉलिसीवरती आपल्याला काम करायचं आहे, जे निर्णय आपल्याला करून घ्यायचे आहेत, ज्या महानगरपालिकेचे अधिकार वापरून मुंबईमधल्या मराठी माणसाला जो न्याय मिळवून द्यायचा आहे तर न्याय मिळवून देण्याकरता आपण एकत्र येणं महत्त्वाचं आहे. मला वाटतं विजय आपोआप मिळेल.
अगदी शेवटचा प्रश्न, तुमच्याच मंत्री असलेले भरत गोगावले यांचा एक व्हिडिओ व्हायरल होताना पाहायला मिळतोय आणि तुमच्याच सोबत असलेले महायुतीत असलेले जो पक्ष आहे राष्ट्रवादी त्याच्या युवक प्रदेशाध्यक्षांनी सुद्धा हा व्हिडिओ ट्विट केलेला पाहायला मिळाला. तो म्हणजे या सगळ्यात आघोरी विद्या करताना भरत गोगावले दिसतात अशा आरोप सुद्धा त्यांच्याकडून करण्यात आला आणि हे सगळं पालकमंत्री पदासाठी केलं गेलं असं सुद्धा त्यांचं मत आहे. कसं पाहता या सगळ्याकडे, या सगळ्याची चौकशी केली जाईल का? गृहराज्यमंत्री म्हणून काय स्टँड आहे तुमचं?
राष्ट्रवादीच्या काही तुटक्या कार्यकर्त्यांनी हा केलेला केविलवाणा प्रयत्न आहे. राष्ट्रवादीला पालकमंत्रीपद कसं मिळेल ह्यासाठी त्यांचा हा अतिशय खालच्या तळाचा केलेला हा प्रयत्न आहे. भरत शेठ या बाबतीत नक्कीच खुलासा करतील, परंतु आज सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये पूजा अर्चा करणं किंवा मग तिथे एखाद्या देवाच्या जागा आपण आस्था करत असतो, ती भक्ती करणं काही चुकीचं नाही. म्हणजे ती जो काही व्हिडिओ आहे तो अघोरी विद्याच आहे, ते असंच आहे हे जाणून बुजून ते लोकांच्या मनामध्ये बिंबवणं आणि भरत शेठना बदनाम करण्याचे हे केळीवाणे प्रयत्न आहेत. म्हणून मला वाटतं आता तरी पालकमंत्री पदाच्या बाबतीत निर्णय घेत असताना किंवा मागणी करत असताना मेरिटवरती मागणी करा. का हवंय त्या त्या तुम्ही बेस्ट सांगा. त्या ज्या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक आमदार शिवसेनेचे आहेत, गेली 4 ते 5 वर्षापासून आमची मागणी की तिथे भरत शेठ हे पालकमंत्री झाले पाहिजेत. मग अशा वेळेला तुमचा हट्ट कशा करता? आणि म्हणून मला वाटतं आपण मेरिटवरती बोललं पाहिजे. अशा सोशल मीडियावरती पोस्ट करून आपल्या महायुतीमधल्या सहकाऱ्यांना बदनाम करून आपण अतिशय चुकीचा पायंडा आपण इथे टाकतोय, ते होता कामा नये अशी काळजी प्रत्येकाने घेतली पाहिजे.
हे जाणीवपूर्वक गोगावलेंना बदनाम केलं जात आहे का पालकमंत्री पदासाठी?
100% बदनाम केले जाते. भरत शेठांना पालकमंत्रीपद मिळू नये ह्यासाठी भरत शेठना बदनाम करण्याचे हे कटकारस्थान आहे.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. आपण जर पाहिलं तर भरत गोगावले यांना पालकमंत्रीपद मिळू नये यासाठीची ही कटकारस्थान केली जातात असं मत जे आहे ते गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी व्यक्त केलेलं आपल्याला पाहायला मिळालं. व्हिडिओ जर्नलिस्ट मनोज सोलंकीचा मी धनंजय दळवी, pudhari news, मुंबई.